नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर शनिवारच्या बाजारामध्ये ताज्या ताजी भाजी भेटलेली, तर त्याचं गरगटा आणि सकाळ सकाळी तूप पण करून घेतलेलं मी. लागलंच ताक घेऊन इरजणसुद्धा लावलं आणि सांगोला गेल्यामुळं भाज्या नीट करायच्या राहिल्या होत्या. मी आणि ताईने गवारी शेंग नीट करून घेतली आणि थोडासा चहा शिल्लक होता, म्हटलं चहा वेस्टेज जाण्यापेक्षा गरम करून आपलं प्यावं. तर स्वयंपाकाची तयारी बाहेर चूल वगैरे पेटवून घेतले आणि कपडेसुद्धा सगळं धुवून घेतले. सकाळ सकाळी सगळे कामं आवरले. सकाळची वाजलेत 9, तर बऱ्यापैकी ना 90% माझे कामं आवरले. तिथं चपात्या करायला घेतले, कारण की आपली सई जेव्हा बैठकीवरनं येते त्यावेळेस तिला तेव्हा भूक लागते. आई पण गेलेत बैठकीला, आज रविवार ना. तर सानू आपले माझ्या मागे लागलेली की आई म्हणते सॉरी की मामी चपात्या वगैरे मी लाटू का? तर मी आणि ताई घेतलेलो चपाती लाटायला. ताईंना फोन आला म्हणून त्यांनी बाहेर गेलेले. मग सानू बोलल्या की मी पण करणार आहे. तोपर्यंत मी म्हणलं एक दोन तर चपात्या मी करून घेईन किंवा पहिली तर मी चपात्या लाटेन, कारण की आपल्या चुलीची लिंक लावावी लागते. चूल अगदी व्यवस्थित पेटली की काय प्रॉब्लेम येत नाही. आणि 9 वाजलेत ना सकाळचं, थोडंसं वारं सुटतं. आणि आमचं नेहमीचं रुटीन कसं 7-7:30ला माझं स्वयंपाकाचं टायमिंग असतं, त्यावेळेस वारं अजिबात नसतं आणि आपलं स्वयंपाकसुद्धा होऊन जातं. तर मुलं घरात असल्यामुळं का नाही घराला घर पण आल्यासारखं आणि घरात खूप करमतं बरं का. आणि बरं छान वाटते. सईपरी पण एकदम एन्जॉय करतात. आत्याचे मुले आलेत म्हणून मागं पुढं मागं पुढं त्यांचं चाललेलं असतं. मला ना माझी भाची काम करू लागते बरं का. सानू चहा बनवते त्या, परत मामीला काय तर काय हाताखाली देते त्या. परत एकदा दोनदा कपडे पिळू लागले होते, अशी कमेंट आली होती की नंदेची मुली काम करते त्या का नाही. ती छोटीवाली आहे ना, आम्हाला बोलत सुद्धा नाही काम कधी करावं. <laughs> सानू करते सानू. आणि मी एक चपाती लाटताना सानू आले की मामी चपाती लाटायचं आहे. ठीक आहे, सानू लाटते त्या चपाती, ऑलराऊंडर आहे त्या सानू. तिथं करता का रे सानूचं ते काय राहिलं की रेसिपी दाखवायचं?
त्याला दही लागतं.
दही लागते का? लाव, करूया करूया. तर इथं माझं चपाती भाजणं चालू आहे. हे लाटले मी भाकरी. मग तुमच्या हातनं खाव का? हा, सोलापूरची भाकरी सारखी आहे.
तुम्ही आणलेत ना हो.
ए मग दाखवूया रेसिपी मग काय. हा, कधी करायचं? संध्याकाळी?
चालतंय कधी.
Okay okay. चला आपली चपाती इकडे करपेल. चपाती भाजू. सानू तेल घेऊ का? आज आईंची बैठक आहे, आई गेलेत बैठकीला. भाजून घेऊ चपात्या. सोनूला 9 वाजता बैठक सोडते हो. तर आपल्या सानूची चपाती, आज पाहुण्याच्या हातची चपाती खायची आहे. काय तेल देऊ का? दोघात एकच तेल आहे. तर सानूबाईची चपाती.
मस्त. आजकाल पोरी हॉस्टेलवरती राहून म्हणजे स्वयंपाकाकडे लक्ष देत नाहीत, पण म्हणजे काही आहेत, तेजू माझी, परत सानू, काही काही येते, बरंच येते. होय सानू, अशा बेसिक गोष्टी यायला पाहिजे बरं का. आणि चुलीवरचा स्वयंपाक बघू शकता, झटकीपट होतो. तर आज स्वयंपाकाला उशिरा झालाय, कपडे वगैरे धुवून घेतलं ना आधी. चपात्या झाल्यानंतर गरगटा शिजत घातलेला, तर बघा अगदी बारीक असं शिजले. आणखीन मी ह्याला रवीनं घोटणार, फक्त लसूण आणि जिरे मुऱ्याची म्हणजे असं फोडणी देणार आणि शेंगदाण्याचं कूट, मीठ, बस. ह्याच्या व्यतिरिक्त काय नाही, खोबरंसुद्धा वापरणार नाही, फक्त लसणाचा तडका खूप छान लागतं. शेंगा वगैरे ह्याच्या शिजलं ना, सईला खूप आवडतं असलं हे वापरलेलं शेंगदाणा. तर आता गॅसवरतीच तडका आणून ह्याच्यामध्ये मी टाकणार. आईंचं फराळ. चला तर सगळे जेवायला बसलोय. आज लवकरच जेवायला बसलोय, 11 वाजता. आई ना प्लेट देते की छोटी वाली प्लेट. ताक फरायचं. तर आमची आई कुठे पण जाऊ, आपली आपली पिशवी, पाण्याची बाटली. तर हे सगळेजण चालले सांगोला. पावसानं बघा झाडाचा कलर लगेच चेंज. किती दररोज पाणी घातलं तर असा कलर आला नाही एवढ्या उन्हाळ्यात. एका पावसानं कलर एक नंबर आलाय झाडांना. बघा एक नंबर, बघितलं की फ्रेश वाटतंय. तर ही सगळी चालले सांगोलला कपडे खरेदी करण्यासाठी. बास की एक बॉटल, बास बास, गरम होत आहे, दुसरं पाणी घ्या. तर चालली सगळी शॉपिंग करायला, मला एकटीला घरी सोडून. <laughs> नको बाबा उन्हात. सानू, केस एक क्लचर घेऊन जावा जाताना. घेतलं का? तू पण घेतली का? कारण की आपल्याला जर कम्फर्टेबल नाही वाटलं की शेवटी वर टांगायचं केस मामीसारखे. <laughs> या तो पण सावलीत येत आहे. सावलीत थांबा तोच तर. सार्थकचं बरं आहे, गरम होत नाही आपलं. ट्रॅक पॅन्ट असू दे. हा अगं कम्फर्टेबल आपल्या आपल्या शरीराचं बघायचं. सोनू झाल्या सुटसुटीत. परी तर घरी आल्यावर कपडेच बदलायला नको. बाहेर काढायला लागले ते गाडी हो. जावा आता. आत्याला बसते आत्या आणि तू बस पुढं, म्हणजे जागा पुरते. परे परे तू आत्याच्या मांडीवर जा, सगळ्यांना जागा बरोबर पुरते. लॉक काढा. चालली कपडे खरेदीला.
पुरली का जागा? गणपती बाप्पा जावा. जिथं मी सईपरीचं नेहमी ड्रेस घेते का तिथंच ड्रेस घ्यायला ताई आणि मुलं आले, तर त्यांच्या त्यांच्या पसंतीचे कपडे चालू आहे. तर सांगोल्यातलं असं हे दुकान आहे की एकाच ठिकाणी तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतात, जसं की पाय पुसण्यापासून ते रुमालापासून ते साडीपासून ड्रेस, सगळ्या सगळ्या म्हणजे सगळ्या गोष्टी. आता मुलांना पसंत पडते की नाही हे त्यांच्यावर डिपेंड आहे बरं का. तर सईबाईंना आपल्या शूट केलेलं होतं, म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. होतं नाही किती उशिरा, 11:30ला गेलेले, 3:30 वाजले.
तुला सोडून
त्या अर्धा दिवस
तुला आणला बाबांनी आणला तुला
आणला. काय आणलाय? माझा वाढदिवस कुठे गेले? अहो 2.5-3 तास लागले, किती उशीर. बघ, बाय बाय. Very good. कसं आहे कसं आहे? Thank you. Sun glass मध्ये काढ, पेती लगेच. हा काही खळखळू नको, गरम होत आहे, जा. सकाळी 12 वाजता गेलेले शॉपिंग करायला, बरोबर 3:30 वाजले घरी यायला, म्हणजे 3:15 3च्या आसपास आले असतील. तर सगळे आधी फ्रेश होत आहेत, तर उन्हातून आले, पाणी मारलेलं केव्हाही चांगलंच. आई आणि ह्यांनी तर झोपून गेले. काय आहे की? हा बघायला लागलो आई. तर आई म्हणतात कपडे बघितलं नाही का? चला तर आपण कपडे बघू. ताईंना म्हटलं तुम्ही दाखवा, आज मी कॅमेरा धरते. सानूचे कपडे सानू दाखवणार. काय सानू? बघा तुम्ही गेलात तर आभाळ नव्हता, आता आभाळ आले घरी आल्यावर. असं वातावरण पाहिजे होतं, ऊन पण भरपूर. तर आजची शॉपिंग ते सार्थकच आहे का? सानूच आहे का? तर अशी आहे आमची खरेदी. आईंसाठी हे 2 पीस, तर हे परत शिवायचे आता. आणि श्रुतिकाचे कपडे, हा आता क्लिअर दिसतंय व्हिडिओमध्ये. तर असे आहेत, मस्त प्रवासात छान मस्त वाटतंय अंगावरती, एकदम हलकं फुलकं मस्त. आणि हा इथं डिझाईन दिसतंय, ट्रायपॉड लावलं होतं आम्ही. तर सिगारेट पॅन्टला सानिकाचं ह्या काळ्या टॉपवरती हे सिगारेट पॅन्ट आहे. सगळ्यांच्या आवडीच आहे ना सानू? श्रुतिकाची आहे की सेम सिगारेट पॅन्ट आहे, फक्त ती प्लेन आहे, प्लेन आहे. आणि ताईंची साडी छान आवडली मला, एकदम अशी हलकी फुलकी लग्नात वगैरे घालायला. गरमीत पण ह्याचा त्रास होत नाही बघा ताई, बिलकुल त्रास होत नाही. सगळ्या साड्या असंच घ्या. आ घरात आहे ते पीस चांगले.
त्याच्यावर असतं ग ते पॅकेट.
त्याच्यावर ते असं ब्लाऊज शिवा, असं लांब ह्याचं. हा, एक नंबर, एक नंबर दिसतंय.
नाही, पीस घालायचाच पण ते.
हा. नाही नाही, आता हे बऱ्याच लग्नामध्ये दे नाही ती पीस आता. तसं द्यायचं नसते ना यार.
तसं नाही ते.
भुंडा आहेर म्हणायचं.
पीस असते म्हणून देत नाही.
पण चुकीचं आहे, वर 5 रुपयाच का होईना ठेवायला पाहिजे. तर अशी झाली सगळ्यांची शॉपिंग. दमली सगळे. अर्धा अर्धा तास आराम करा. श्रुतू, कपडे आणले तर दाखवा. हा हा, आमचा भाचा क्रिकेट प्रेमी आहे. तर श्रुतिकासाठी असा टॉप आणलाय बरं का. तर पूर्ण टॉप असा आहे, शिवलेस टॉप आहे. आणि सानिकाची सिगारेट पॅन्ट, ह्याच्यावरती पण सिगारेट पॅन्ट आहे, फक्त सिगारेट पॅन्ट प्लेन आहे ना. आणि सानूची अशी डिझाईन आहे, मस्त दिसते बरं का हे ड्रेस. आणि ताईंची साडी तर मी दाखवलीच आहे, कॉटनमध्ये साडी, एक नंबर. तर पदर आहे गोल्डन कलर, छान आहे. आणि सानूचा हा ड्रेस मस्त छान आहे. तर पुढं बेल्ट वगैरे असल्यामुळे छान वाटते ना सानू? त्याच्यावरती नाव नसेल ना, हे ड्रेसचं नाव काय आहे असं? फॅन्सी ड्रेसच म्हणू शकतो आपण, है ना? आणि सार्थक दाजीचे असं शर्ट आणि दोन तीन असं जीन्स आणले मस्त. तर सानिकाचं आता व्यवस्थित ठेवणं चालू आहे सगळं, टाप टीप मध्ये ठेवलेलं. हा, किती दुकान फिरले? तीन. हा हा, सांग. हा हा हा, सगळ्यांचे एका एका ह्याच्यात झालं. पहिला कुणाचा ड्रेस घेतलाय?
आणि साडी.
साडी आणि सार्थक दाजीचं का? साडी छान आहे, मस्त आहे. तुम्ही पण घालू शकता सानिका सणावाराला, एक नंबर. हा, बंद केलंय, बंद केलंय. परला लगेच कळालं लाईट गेलेलं? परी, लगेच कळालं तुला? आवाज येते लगेच. मस्त शर्ट छान आहे का नाही?
भारी आहे.
ए सार्थक, किती छान ड्रेस आहे, मस्त आहे. ह्याच्यावरती पण सूट होते बरं का ह्या पॅन्टवरती.
तर तू फोन कुठे ठेवलास तू?
बसली वाटायला का?
ती दिली ना पॅन्ट वेगळी.
ती कितीला आहे वरची ही हात घातलेली ही?
ही स्वस्त आहे ही महाग मिळाली.
सानू, ते कितीला आहे?
कोणती?
ते किती आहे? तुम्ही हा जीन्स जीन्स वाले.
ती 990.
आणि ते?
ती 1140.
हे 1100?
ए, 1100 नसणार आहे ती.
बघ, किंमत किती आहे? होय आहो.
एवढी?
महाग आहे होय.
ते कसं काय दिली एवढी?
मग तिथं विचारलं नाही का तुम्ही दुकानात?
विचारलं की, ही आम्ही घेतली होती, ही दुसरी परत त्यांना दिली. मामा दाखव. तुला सांगितलं बरं का, बघू सोड. किती? नाही अहो, हे 600, 790 दिली.
आणि ते?
ही 690.
मग असं कसं फरक असतं?
790. हा, मग ही पण 690च पाहिजे होती. कापडात फरक आहे.
आहे का? ह्या आहेत माझ्या चुलत सासूबाई. तर ते आलेल्या घरी. तर तुम्हाला सांगते, जे आपल्या मळ्यात ना आत्या येतात का, नेहमी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. खरंच खूप वाईट घटना घडली बरं का, खरं सांगते. आज दिवसभर तसं बघायला गेलं तर आम्हाला अजिबात करमलं नाही. त्यांचे मिस्टर वारलेत, तर खरंच खूप वाईट अशी म्हणजे वाटतं बरं का. तर अचानकच ते गेले आणि तर त्या आईला विचारले आलेल्या की आपण त्यांना चहा वगैरे द्यायला जाऊया का, आणि भेटायला पण होते. आणि तर तसंच म्हटलं आलाय तर आपलं मुलांची शॉपिंग बघा, ताईंची साडी वगैरे बघा कशी वाटते, कारण की प्रत्येकाची ही चॉईस वेगळी असते. आणि म्हाताऱ्या माणसांना कसं आपल्या लेकीला जितकं करेल तितकं कमीच असतं बरं का. तर त्यांनासुद्धा खूप कपडे आवडले. तर किती वाजता चहा न्यायचा आणि किती वाजता भेटायला जायचं असं त्यांचं ठरलेलं होतं. तर कसं आहे, शेवटी माणुसकी ही माणुसकी असते बरं का. तर नेहमी आपल्या मळ्यात आत्या कामाला येतात, त्यामुळे एकदम रिलेशन म्हणजे काय म्हणतात, एकदम आपुलकीचं नातं निर्माण झाले बरं का. तर आम्हाला वारलेले ते काका आजी माहिती नव्हतं. जेव्हा ह्याने आले आणि बाहेरून जेव्हा कळालं ते काका वारलेत, त्यावेळेस धन वगैरे झालेलं होतं. म्हटलं आता धन नाही काय नाही, सहज भेटायला जाण्यापेक्षा ना आजच त्यांचं सगळं झालेलं आहे, त्या चहा वगैरे घेऊन जाऊया. तर इकडं आम्ही ह्यांना मम्मी म्हणतो ह्या सासूबाईंना. तर आम्हा सगळ्यांना चहा ठेवले आणि लागलंच का नाही, जिथं वारलेलं ठिकाण आहे का तिथं सुद्धा मला चहा ठेवायचा होता. म्हटलं आधी शॉपिंग वगैरे दाखवावं. तर सानूचं ड्रेस ना सानू आपलं दाखवतात आणि प्रत्येकाच्या मर्जीनं आपापल्या आवडीचं ड्रेस आणले. आजकालच्या मुलींचा चॉईस वेगळा असतो, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि त्यांच्या चॉईसनं कपडे घेतलेले त्यांना खूप भारी असं वाटतंय. तर ताईंची साडीसुद्धा बघून घ्या म्हटलं ह्या मम्मी सासूबाईला. तर त्यांना ही साडी खूप आवडली. खरं सांगते, आजच्या जमान्यात ते भरपूर असं टिकलीवर्क जाडजूड अशा साड्या घालण्यापेक्षा अगदी हेवी अशी साडी आणि मस्त आहे. मेहंदी कलर अगदी फ्रेश असा कलर आहे आणि अगदी कम्फर्टेबल साडी, फुगत नाही काय नाही, किंवा प्रवासात जरी घातला तरी काहीसुद्धा त्रास होत नाही. तर हे साडीची किंमत आहे 1250. तर प्रत्येकाचं काहीतरी काय चाललं होतं. तर इथं मी आमच्या घरच्यासाठी चहा आणि हा जो पातेल्यातला मोठा चहा आहे तर तो मी मोजूनच घेतलेला, बरोबर 1 लिटर होईल असा चहा. म्हणजे माझ्याकडे थर्मास आहे, त्या मापाने मी चहा ठेवला होता. आणि हे आपल्यासाठी तर एकूण 9 जण आहे, तर आम्ही मोठे 7 जण आणि सईपरी चहा दूध पितात, तर त्यांना असे वेगळे. तर आमच्या आम्हाला असं कप वगैरे काढून घेतले. तर इथं मुलांची मजा मस्ती चालू आहे. किती खेळल तेवढं परीबाईसाठी कमीच आहे बरं का. तर काय ना काय तिचं खेळणं चालूच असते. तर थोडक्यात जर बोललं, परी ना लहानपण तिचं अनुभवते खऱ्या अर्थाने. तर ह्यांना सुद्धा मळ्याला जायचं होतं, बहीण भावाच्या इथं गप्पा चालू आहेत. म्हटलं आता चला चहा प्यायला हॉलमध्येच, कारण की सगळ्या हॉलमध्ये आम्ही चहाच्या टायमिंगला गोल असं बसतो आणि एकामेकाला दिवसभराच्या गोष्टी शेअर करत असतो. तसं बघायला गेलं तर आज दिवसभर ज्या काकांचं वारलेलं नाव आहे का संभा काका, तर संभा काकाचाच विषय होता, दुसरा कुठलाच विषय नाही. कारण की आपल्याकडं बऱ्याच म्हणजे गोष्टीसाठी ते कामाला यायचे बरं का आणि त्यांची सवय झालेली होती. विशेष म्हणजे ना ह्यांना आणि ह्यांच्या हाताखाली ते काका नेहमी असायचे आणि ज्या आत्या आहेत त्यांच्या मालकीन, तर ते माझ्यासंग कामाला असायचे. त्यामुळे आम्हाला दिवसभर काही करमत नव्हतं. तर आमचा चहा झाला आहे, त्यांचा चहा मी तसंच उकळवायला ठेवलं आहे, कारण की आता एखाद्याच्या घरी चहा द्यायचं म्हटल्यानंतर कडे अगदी व्यवस्थित असं करून द्यावं लागतंय. म्हटलं भरपूर उशीर ना आपलं चहापत्ती वगैरे शिजून झाल्यानंतरच मग आईंना द्यावं. तर आई आणि त्या मम्मी आजी वगैरे असं त्यांच्या घरी भेटायला जाणार आहे. हे बघा आमचे चहावाले सगळे मेंबर, सगळे प्युअर चहावाले मेंबर आहेत. किती जरी ऊन जरी असलं चहाचा घोट घेत घेत घाम पुसतील पण चहा पितील. तर इकडं चहा वगैरे झाल्यानंतर माझ्या घरातल्या चारी खोल्या, पुढचा कट्टा वगैरे पूर्ण झाडून झाले. आता आले मागच्या पाठीमागं जे आपलं शेगडी वगैरे आपण पेटवतो का, जो कोळसा टाकलेला असतो त्या कोळशाचं रूपांतर असं खाली कोळसा जो टाकला असतो त्याचा असं राख होतो बरं का. त्याचा राख, चुलीतला राख सगळं माझं काढणं चालू आहे. राखामध्ये जो कोळसा पक्का असतो तो पक्का कोळसा परत मी या शेगडीत टाकते, त्याचा खूप उपयोग होतो बरं का. खरं सांगते, ह्या शेगडीमुळं बरेच माझे कामं खूप सोपे होतात. तसे बघायला गेलं तर शेगडीच्या तारा माझे कुजले गेलेत, पण ह्यांना वेळ थोडासा मिळेना. सिमेंट आणि वाळू पाहिजे. सिमेंट वाळू आलं की चूलसुद्धा बदलायचं आहे, पण का माहिती यावर्षी होते का नाही, मलासुद्धा वाटेना. कारण की एक महिना झाला आम्ही, मी आणि आई ह्यांच्या पाठीमागं लागलो की आम्हाला हे चूल पाडून दुसरी टाकायची आहे, पण वाळू आटल्याशिवाय तर आम्हाला काही करता येत नाही. तोपर्यंत चालतंय तर चालवायचं म्हणून आपलं हे चूल आपलं आम्ही दररोजचं वापरतो. तर इतके कोळसे मी राख भरताना शिल्लक ठेवले, जेणेकरून मला हे कोळसा उपयोगाला येतो. जेव्हा चूल पेटवतो त्यावेळेस कोळसा चुलीत टाकायचा आणि आपलं कोळसा फुलला की आपलं वापरायला घ्यायचं. भरपूर असं वारं सुटले, लागलंच 5:30लाच मी चूल पेटवली. आज खूप लवकर पेटवले. तर मुलांना म्हटलं दररोजचं दररोज काहीतरी काय वेगळं खायला द्यावं असं माझं एक चाललंय बरं का. तर आज म्हटलं शेवयाच करावं, कारण की सगळ्या मुलांना शेवया आवडतं. सैपरला जर सोडलं तर त्यांच्या मुलांना खूप आवडतं. म्हटलं आज शेवयाचा भात करावा साधं सिंपल. तर बघू शकता पान पडलं एक छोटंसं. तर आपल्या चुलीच्या शेजारी एक झाड आहे, दुसऱ्यांचं आहे, आपलं नाही आहे. वारं भरपूर सुटलंय तर त्याचं पान येऊन पडले, काही हरकत नाही, काढून घेऊया. आणि लागलंच ना दुसऱ्या स्वयंपाकाचं पण माझं नियोजन चालू आहे. डोक्यात नियोजन असेल तर सगळे कामं सोपे होतात. मी नेहमी सांगते तुम्हाला. शेवयाचा भात होईपर्यंत आत गॅसवरती बटाट्याला तडका दिला. बटाटा म्हणले की सगळ्या मुलांचा आवडीचा विषय असतो. आमटी कमी पण बटाटा जास्त दिसायला पाहिजे. तर बटाटा तडका मारून मी आणले. तर बटाटा होईपर्यंत म्हटलं आपलं आईचं वरीचं भाताचं वगैरे तयारी करावी. आज एकादशी आहे, सकाळी साबुदाणा करते, संध्याकाळी वरीचं भात आणि आमटी. तर बघू शकता किती सुंदर अशी कड आले. तर डायरेक्ट फोडणी टाकून केलेली भाजी आहे बरं का. तर एक नंबर मस्त असं सरबरीत माझ्या भाषेत जर बोललं तर बटाट्याची आमटीसुद्धा झाली. संध्याकाळचं नियोजन बटाट्याची आमटी, शेवयाचा भात, गुळ, दूध, तूप. हवा सुटले भरपूर, हवा पण आहे आणि गरमी पण आहे. हवा जर बोललं तर चूल विजवायला हवा येते आणि चुलीजवळ बसले नेहमी गरमी. जसं की आता आईचं वरीचं भात करून घेतलं आणि वरीच्या आमटीवर भातावरची आमटी सुद्धा बनवून घेतली. घरात इतकं छान छान बनवायला खायला. आणि सईबाई काय खाते तुम्हाला दाखवते. पण तोंडाला पाणी बी सुटतंय. सई असं छान तिखट, मीठ कूट.
मीठ पण आहे.
मीठ पण घातलंय, तिखट लागेल तिला. हे काय मीठ?
काय?
स्प्रेड कर. तर तिला असं खायचंय मस्त काहीतरी झणझणीत खावं असं वाटतंय. इथं आईंचं वरीचं भात होत आलंय. तर ह्याच्यावर पण अजून पान पडलं बघ जा वाऱ्याने. तर इथे झाड आहे ना, ह्या झाडाचं खाली येऊ पडू लागलंय. आणि इथं कोळशावरती आईंची वरीची आमटी बनवली मी, तर आईंपुरतीच बनवली. आणि भाकरी करायला सगळं साहित्य बाहेर आणून ठेवले, दुरडी आणून ठेवले, तवा आणून ठेवले, पाण्याला पात्याला आणून ठेवले, सगळं आणून ठेवले. आता आईचं भात पण झालंय लागलंच, आता भाकरी पण करून घेते. म्हणजे गार हवा पण आहे आणि लवकर लवकर स्वयंपाक करून ना बसायला येते आणि सगळं प्रॉपर पूर्ण आपलं स्वयंपाक झाले. आणि मळ्यातलं येईपर्यंत भाकरी पण करून घेते. म्हणजे हे आले का आणखीन आता सगळ्यांसाठी प्रॉपर चहा ठेवतो, मग झालं स्वयंपाकच पूर्ण माझं झालं. तर चला, तर असा माझा दिवसभराचा रुटीन होता. लागलंच बोलण्यात वेळ घालत नाही, भाकरी करून घेते वारं सुटायच्या अगोदर, काम माझं आवरून घेते. तर व्हिडिओ कसा वाटला आणि कपडे कसे वाटले हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. तर चला, चॅनलवरती कोण नवीन आहे का, लाईक शेअर तर कराच करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.